आज आपण आलोय मित्रांनो, सगळ्यांना ओढ लागलेली मैदान म्हणजेच श्रीनाथ केसरी मैदान, fortunerचं मैदान मित्रांनो. एक अ, प्रत्येक मालकाला इच्छा असते की आपण ही मोठ्या गाडीतून फिरावं आणि ती इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न चंद्रहार दादा पाटील यांनी केले आहे मित्रांनो. तर आज आपण लाईव्हमध्ये कोण कोण या मैदानात आलेलं आहे ते आपण दाखवणार आहे आणि कोण कोणासोबत पळणार हे तुम्हीच मला कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. हां, अं, नक्कीच मित्रांनो, अं, काही जर तुम्हाला प्रश्न असतील तर नक्कीच आपल्याबरोबर तुम्ही सांगू शकता, विचारू शकता. आणि चला तर मित्रांनो, लाईव्ह चालू करतोय मी आता. अं, कोण कोण आलंय आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तर बघणार आहोतच. अं, चला तर मित्रांनो, हम्म, भव्य असं मित्रांनो हे मैदान असणार आहे, श्रीनाथ केसरी मैदान मित्रांनो. बघू शकता, अं, परिसर सगळा गाड्यांनी आत्ताच भरलाय मित्रांनो. अं, सर्व परिसर मित्रांनो भरलाय. बकासूर नाही आला, वैभव मामा आलेत मित्रांनो. अं, बघा मित्रांनो, अं, सर्व काही मैदानाचं आता मी तिकडे जाणार नाहीये, मी फक्त लाईव्ह कोण कोण आले. वैभव मामांची मुलाखत पडली आहे मित्रांनो आपल्या चॅनलला, शंभर टक्के हर्ष आपल्या चॅनलला पडलेली आहे वैभव मामांची मुलाखत मित्रांनो. अं, संध्याकाळची वेळ झाली मित्रांनो. भवानी अजून तर नाही आला, अं, म्हणजे भवानी आता सांगू शकत नाही मी, खूप मित्रांनो मैदानात नंदी आलेले आहेत. तर अं, बघू शकता आपण बलमाचा गट किती, आता गट चालूच आहे मित्रांनो, तुम्हाला कळेलच. बकासूर नाही आला मित्रांनो, बकासूर अजून तर नाही आला, नाही आला मित्रांनो. बकासूर आणि भवानी चिठ्ठी निघाली आहे. मग मित्रांनो तुम्ही म्हणताय तसं पण होऊ शकतं, पळू शकते ही जोडी. अं, बघू शकता, अं, उद्या येणार आहे बकासूर.
एक वर खारत नाही लगेच.
अं, दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार दादा. संभाजीनगर.
संभाजीनगर.
हो
भरपूर गाड्या संभाजीनगरहून आल्या तर काय अपेक्षा आहे?
हो दादा. काय आता जे होईल ते होईल, नशिबात जे असलं ते होईल दादा.
ते होईल ते.
अं, गट पासला पण गाडी आहे.
हो.
कोणते कोणते नंदी आणलेत?
बालाजी.
अं, तो लखन आणि बालाजी
बालाजी.
बालाजी.
आणि लखन.
बर,
इकडे लखन.
चेतक,
का कशा गाड्या कुठल्या कुठली पळणार आहे, कोण जोडी काय?
चेतक भगत गरुडा ग्रुपचा लखन, लाडका पब्लिकचा किंग, तो बसलेला आहे.
हां बर
त्याच्यानंतर हा बालाजी आहे.
बर
तिकडे आहे.
हां,
हा आझाद खोंडे बालाजी पळणारा.
आदत खोंड आहे का? बर, हा कोणता आहे?
लखन.
लखन.
मुक्या बालारीची.
अं, कुठनं म्हणला तुम्ही आलाय?
संभाजीनगरवरून.
संभाजीनगरहून आलाय का? बर. Gaurav Pawar Satarkar म्हणून आहे मित्रांनो. बघू शकता लखन आहे हा. असू दे, असू दे, हो असू दे. हा Gaurav Pawar. हा मित्र बघू शकता आपण, अं, भरपूर नंदी यायला सुरुवात झालेली आहे. अं, दिवाने आला का? दिव्या दिवाना मित्रांनो दिसला ना अजून, तर तुम्हाला दाखवतो मी नंदी कोणते कोणते आहेत. अं, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो शंभर टक्के दाखवतो. हम्म, खऱ्या अर्थानं बघू शकता बकासूरचा पायरा कोण आहे आता हे तुम्हीच ठरवू शकता मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असेल ते. अं, चिक्या आला आहे का? तर चिक्या तर मित्रांनो अजून नाही आहे. खूप लांब मित्रांनो मैदान आहे. जर कोणाला यायचं असेल तर रात्री निघा, जर लांबून येणार असाल तर, कारण अं, मैदान भरपूर अं, लांब आहे मित्रांनो हे. अं, नक्कीच अं, बघू शकता आपण, हा सांगली रोड आहे, जत रोड आहे, कवठे महांकाळ रोड आहे. घरणिकेचा राजा आहे का? आहे मित्रांनो. हा ते तर मित्रांनो जरा चिमण्या आलाय मित्रांनो, पण अं, राजा सम्राट जरा लांब आहे तिथून थोड्या अंतरावर, तीस चाळीस किलोमीटर. उद्या आले की शंभर टक्के दाखवतो तुम्हाला. अं, मथुरची मुलाखत घ्यायची होती, पण अं, उद्या आपण शंभर टक्के मथुरची मुलाखत घेऊया मित्रांनो. अं, बघूया आपण कोणते कोणते नंदी आले मित्रांनो. हे बघा सगळे मित्रांनो नंदी यायला सुरुवात झालेली आहे. माहिब्या नाही आला अजून, माहिब्या नाही आला. बालमाचा गट पण मित्रांनो नाही माहीत, पण हळूहळू अपडेट मिळाले की तुम्हाला सांगूच मी. सगळे मित्रांनो नंदी यायला सुरुवात झालेली आहे सगळे. अं, बघा मित्रांनो, कुठून आला दादा? कुठून आलाय?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कुणाला आणले आज? कुणाला आणले?
मल्हार आणि अर्जुन.
हा मल्हार आणि अर्जुन.
मल्हार आणि अर्जुन.
बघू शकता मित्रांनो मल्हार आणि अर्जुन. अं, आता दुसरा आहे का तो? ही जोडी पाळणार आहे का? बर. अं, बघू शकता मित्रांनो भरपूर नंदी यायला सुरुवात झालेली आहे. खऱ्या अर्थानं बकासूर नाही आला मित्रांनो अजून. काय बघा मित्रांनो सगळे नंदी, सर्व नंदी मित्रांनो इथे दाखल झालेले आहेत. हा चला पटपट कोण कोण कुठून बघते सांगा मला, कारण संभाजीनगरचे पण नंदी भरपूर आलेले आहेत मित्रांनो.
शंभर टक्के सांगलीमध्ये दिवाळी असेल का तर असेल शंभर टक्के, कारण भरपूर मित्रांनो नंदी आलेले ह्या मैदानात. आता कोण कोण कुठून बघतंय, वैभव मामा आलेत मित्रांनो, वैभव मामांचा बबन आलाय. आणि चॅनलला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण महत्वाची अपडेट आहे मित्रांनो की मथुरा आणि पुष्कराज. बघूया आता उद्या पळताना कोण दिसतंय ते. पळाले तर चांगले पळतील, काय विषय नाहीये. बघू शकता आपण मुंबईवरून बघतायत, मेहरबानचा गट एक्कावन्न, बरं वाशिममधून बघतायत. दादा कुठून आला दादा? संभाजीनगर. कोणाला आणले? कोणाला आणले? कोणाला आणले? काय नाव आहे याचं? बालाबाय. कुणाबरोबर पळणार आहे? अर्जुन. जोडी घरची, घरच्या जोड्या पळवतोय का? कसं काय मैदान कसं आहे? चांगलं मैदान आहे. फाट्या कशा आहेत पळायला? चांगल्या पळायला. बघा मित्रांनो, भरपूर नंदी मित्रांनो संभाजीनगरवरून दाखल झाले. अक्षरशः संभाजीनगरचं नंदी इथं भरपूर दाखल झाले, बघू शकता. कॉकटेल नाही आला अजून मित्रांनो, कॉकटेल नाही आला. बघू शकता आपण चित्र्या मित्रांनो, चित्र्याचा मुलगा म्हणून मगाशी आपण जी मुलाखत घेतली ती चित्र्याचा मुलगा म्हणून समजावा असा बघू शकता. चित्र आलाय मित्रांनो. नाही मित्र मला माहित नाही बकासूर तो कोणत्या गटात आहे. बघा मित्रांनो, चित्राचा हा मुलगा, मगाशी आपण मुलाखत घेतली आपल्या चॅनलवर, नक्की बघा मित्रांनो.
काय ते लाईव्ह तुमचं चालू राहिलं.
बघा मित्रांनो, चला पटपट मित्रांनो कमेंट करा मित्रांनो. कोकण सिंधुदुर्गावरून बघतात बकासूर अपडेट, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. बघू शकता आपण. बघा मित्रांनो, सर्व नंदी मित्रांनो दाखल होत आहेत. बघा मित्रांनो, चला पटपट लाईव्ह आहे मित्रांनो. यवतमाळवरून बघत आहेत, नक्कीच धन्यवाद मित्रांनो आपलं.
लाईव्ह हे मित्रांनो मैदान हे अ, पृ- अ, चंद्रहार पाटील यूट्यूब चॅनलवर लाईव्ह असणार आहे मित्रांनो. अ, आपण उद्या बघू शकता, ह्या मैदानाचा आस्वाद ह्या चॅनलवर घेऊ शकता, कारण अ, दादांनी सांगितलंय की लाईव्ह फक्त हे चंद्रहार पाटील म्हणून चॅनल आहे, ऑफिशियल चॅनल त्यांचा, त्याच्यावरच होणार आहे मित्रांनो. बकासूर बघू शकता आपण. बकासूर मित्रांनो लगेच शंभर टक्के दाखवतो, दाखव दाखवणार तुम्हाला मी. पण आत्ता मित्रांनो मैदान आत्ताच भरलंय मित्रांनो हे. बघा मित्रांनो, मैदान कसं भरलंय एकदम जबरदस्त. एक मिनिट.